नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा. जागतिकदिव्यांगदिन तीन डिसेंबर हा दिव्यांगजनासाठीचा उत्सव, दिव्यांगजनासाठीचा सण, दिव्यांगजनासाठीची दिवाळी असं बोललं जातं. पण हे बोलणं फक्त कागदावरच आहे एवढं मात्र खेदाने सांगावं लागतं. मित्रांनो, प्रत्येक कार्यालय, प्रत्येक असं नाव जर घ्यायचं म्हणलं तर लाईन लागेल, लाईन. आर टी ओ कार्यालय घ्या, तुमचं तहसील कार्यालय घ्या, तुमचं महामंडळ घ्या, कुठलंही घ्या, तुमचं रेशन कार्डसाठीचे संबंधित घ्या, तुमच्या पेन्शन संबंधित घ्या, तुमच्या रेल्वे संबंधित घ्या, तुमच्या एस टी संबंधित घ्या, कुठलंही कार्यालय ज्याच्याबद्दल सविस्तर परिपत्रकं काढलेत पण ते परिपत्रकं फक्त कागदावरच आहेत असं दिसतं. कुठल्याही अधिकाऱ्याने ते परिपत्रक वापरले नाहीत, वाचले नाहीत असं दिसतं. असं का? आणि जर मग तुम्हाला खरंच दिव्यांगजनाला काही द्यायचं नसेल, त्यांना हाल अपेष्टा सहन करतच जीवन जगायला जर भाग पाडायचं असेल तर हे बंद करा ना नाटकं परिपत्रकाचे. कसली परिपत्रकं काढताय तुम्ही? आर टी ओ कार्यालयासाठीचे विविध परिपत्रकं दोन हजार वीस पासनं दोन हजार तेवीस पर्यंत काढले गेले. त्या परिपत्रकामध्ये स्पष्ट नमूद आहे, जुनी जरी गाडी घेतली तरी त्या गाडीवर दिव्यांगजन ओनरशिप लिहून द्यायचे, जेणेकरून की त्या दिव्यांगजनाला टोल माफीमध्ये आणि इतर सगळ्या सवलतीमध्ये फायदा होईल जो अडॅप्टेड व्हेकलला दिला जातो. काय अर्थ होतो ह्याचा? अडॅप्टेड व्हेकल किंवा vehicle modified for the disable याचा अर्थ काय होतो? जे व्हेकल दिव्यांगजनाच्या फायद्यासाठी मॉडिफाय केलेलं आहे त्या व्हेकलला जी एस टी मध्ये माफ आहे, त्या व्हेकलला रोड टॅक्समध्ये माफ आहे, त्या व्हेकलला इन्शुरन्समध्ये माफ आहे. मग त्याच गोष्टी या परिपत्रकानुसार दिव्यांगजन ओनरशिप वाहनाला लागू व्हायला पाहिजेत असं लिहिलेलं असताना का होत नाही? दिव्यांगजनासाठीचं दोन हजार तेवीसचं परिपत्रक मला खेदाने सांगा वाटतं, मी असंख्य आरटीओला बोलतोय, दिव्यांगजनाची अडचण येते, ते संपर्क करतात, त्याच्यानंतर त्या आरटीओला बोलतो, नॉलेजच नाही असं स्पष्ट दिसतंय. आणि आणखीन काही ठिकाणी तर सांगितलं जाते नाही नाही तो मूळ दिव्यांग पाहिजे, नंतर झालेला दिव्यांग नाही, मूळ दिव्यांग नंतर दिव्यांग, असा पण फरक करायचा का आता? म्हणजे दिव्यांग हक्क कायदा दोन हजार सोळा लाच तुम्ही बदलायला चालले तुमच्या फायद्यासाठी आणि तुमचा ताण कमी करण्यासाठी. कारण दिव्यांग जर या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे घेऊन येतात तर तुम्हाला ते जे नाही ना मिळणार, मग नाही मिळणार म्हणून तो तुम-, तुम्ही त्या दिव्यांगजनाची हेळसांड करताय. या संदर्भात रोड अँड ट्रान्सपोर्टच्या संदर्भात आणखीन एक गोष्ट बोलतो. जर एखादा दिव्यांग टोल नाक्यावर जातोय तर नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या वेबसाईटवर दिलेली एस ओ पीची फाईल, त्या फाईलमध्ये हे लिहिलं गेलंय की त्या दिव्यांगजनाच्या गाडीवर फास्टॅग चिटकलेला नसेल तरी जर त्याच्याकडे व्हॅलिड डॉक्युमेंट असेल तर त्याला टोलमधून माफी आहे. तर मग दिव्यांगजनाची खऱ्या बोगसबद्दल नाही, बोगसबद्दल बोलणार आहेत आपण, पण खऱ्या दिव्यांगजनाची गाडी पास करण्यासाठी तुमच्या नेमकं कुठं वेदना होतात आणि का का त्रास देता तुम्ही दिव्यांगजनाला? काय असं काय लुबाडणार आहे तुम्हाला तो दिव्यांगजन? किती टक्के आहे दिव्यांगजन, किती टक्के आहे? मग तेवढ्या टक्केवारीमध्ये पण हा बेंचमार्क डिसेबिलिटी तुम्ही लिहिलं मान्य आहे, चाळीस टक्क्याचा पुढचा दिव्यांग फायदा घेऊ शकतो हे तुम्ही लिहिलं मान्य आहे. बाकी चाळीस टक्क्याच्या खालच्या दिव्यांगजनाला पण काही गोष्टीचा फायदा होतो हे तुम्ही लिहिलं मान्य आहे. सगळं मान्य आहे तुमचं, पण हे सगळं मान्य करत असताना हा जो त्रास आणि मनस्ताप होतो तो का? पुढची गोष्ट येते पूजा खेडकर प्रकरण. पूजा खेडकर हे एक प्रकरण, त्याच्यानंतर बच्चू कडू यांनी एवढी मोठी यादी दिली, ती यादी म्हणजे फक्त वीस टक्केच असेल. मध्ये मला नांदेडहून एका महिलेचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की मी असं असं दिव्यांग आहे. मी त्यांना थोडीशी चौकशी केली, कुठले दिव्यांग, कसले दिव्यांग, कुठं युडीआयडीला नोंद नाही, कुठं स्वावलंबन नोंद नाही, नोकरी वीस वर्ष केलेली आहे आणि आता म्हणायचं नाही नाही माझी चौकशी झाली. हो दे ना चौकशी, जा ना बस ना घरी. चौकशी झाली, एका खऱ्या दिव्यांगजनाची नोकरी हिसकून घेतली, त्यावेळेस थोडीशी शरम नाही वाटली का मनाला? आणि पुन्हा निर्लज्जम सारखं बोलायचं माझी चौकशी झाली. चौकशी व्हायलाच पाहिजे, अशा प्रत्येक बोगस दिव्यांगाची चौकशी व्हायलाच पाहिजे आणि फार मोठी सजा मिळायला पाहिजे. नुसती कागदावर नाही आम्ही धरले येऊ केले हे केले तसं नाही, टाका ना मध्ये आठ आठ दहा दहा वर्ष टाका मध्ये, दोन चार जणांना अशी सजा झालीच पाहिजे. एस टी मध्ये कितीतरी वर्षानंतर मला योग आला एस टी मध्ये बसण्याचा. मी चालताना त्या कंडक्टरने मला पाहिले, नियमानुसार त्या कंडक्टरनी मला गाडी मध्ये चढताना मदत करायला पाहिजे. परिपत्रक म्हणतंय, मी नाही म्हणत. एस टी महामंडळ म्हणतंय, मी नाही म्हणत. ह्यांनी कधी वाचलंच नाही तर ह्याला काय माहिती काय असतं ते. कंडक्टर आणि ड्रायव्हर दोघांचं काम आहे त्या दिव्यांगजनाला मदत करणं. त्यांनी मला बघतोय, या साहेब चढा साहेब म्हणलाय. मी ड्रायव्हरला म्हणलं तुझ्या बाजूला बसू का, तो हो म्हणला. त्याच्यानंतर त्यांनी लगेच मला मागणी केली, युडीआयडी कार्ड कुठे आहे सर? मला मोबाईलमध्ये. ते म्हणलं नाही ते नाही चालत. म्हणलं सर परिपत्रक वाचलंय का? म्हणजे परिपत्रक काय असतं हे पण त्याच्या तोंडावर वाटत होतं की ह्यांनी कधीच बघितलं नाही. बाकी दिव्यांगजनासाठीचे राखीव असणं हा विषय तर फार पुढचा, हे कुठल्या तरी एकोणीसशे छप्पनच्या तत्वानुसार चालतायत की नाही, जिथून गाडी सुटली तिथून दिव्यांगजनांनी गाडीत बसलं पाहिजे, त्याच्या पण काही वेळ अगोदर बसलं पाहिजे, मध्ये कोणी उतरता येत नाही. मग परिपत्रक काय कागद म्हणून काढलेत, शो म्हणून काढलेत, फक्त भिंतीवर चिटकवण्यासाठी काढलेत क दिव्यांगजनाला घुमवण्यासाठी काढलेत? नेमकं का काढलेत? मग काढू नका ना परिपत्रक, काढू नका. हे अरे किती त्रास होतो रेल्वेसाठी. तेच रेल्वेची आता ऑनलाईन रेल्वे रिझर्वेशनसाठीच्या आय डीची सुविधा करण्यात आली आहे. ठीक आहे, मागच्या काही दिवसामध्ये मात्र डिव्हिजन वाईज ती तयारी झाली आहे, त्याचे परिपत्रक आलेत. पण त्याच्या अगोदरचे दोन वर्ष असंख्य दिव्यांगजनांना जो त्रास झाला तुमची टेक्नॉलॉजी अपडेट न झाल्यामुळं, आणि भारत तर टेक्नॉलॉजीमध्ये मास्टर आहे ना, मग कुठं गेली तुमची टेक्नॉलॉजी? का नाही तुम्ही अपडेट करत? कशाला अपडेट करायची? कोणाचं काम आहे? दिव्यांगजनाचं ना, राहू दे ना, मग नंतर बघू ना. असंच का? का कशासाठी असं का होतंय? आणि हे जर होणार असेल ना तर दिव्यांग हक्क कायदा दोन हजार सोळा जागतिक लेवलवरची दिव्यांगजनासाठीची झालेली चळवळ, त्या चळवळीचा एक भाग म्हणजे आपला भारत दोन हजार पाच, त्याच्या अगोदर एकोणीसशे पंच्याण्णवचा कायदा. हे करूच नका ना. जर कायदे होत आहे तर कायद्यानुसार मला काहीच मिळत नसल, मिळतंय काही गोष्टी मिळतायत, देण्याचा प्रयत्न होतोय, त्याच्यासाठी पण आपल्याला मेहनत करावी लागते. पण जर मिळतच नसतील तर ते तुमचे कायदे आणि ते परिपत्रक आणि ते जी आर आणि ते कशासाठी? रिझर्वेशन, डिसेबल रिझर्वेशन, त्याच्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटने काढलेले नोटिफिकेशन, गॅजेट्स, परिपत्रक, या सगळ्या गोष्टी, त्याच गोष्टी स्टेट गव्हर्नमेंटला प्रत्येक का लागू होत नाही? स्टेटने स्वतःची पॉलिसी का लागू करायची? जर दिव्यांग हक्क कायदा दोन हजार सोळा हा सेंट्रलने मंजूर केलेला कायदा आणि तो प्रत्येक स्टेट त्याच्या त्याच्या भाषेमध्ये तिथं वापरतोय, त्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट करण्याचा स्टेटला अधिकार आहे. या कायद्यामध्ये ज्या काही ॲडिशनल गोष्टी करता येतील ते स्टेट करू शकतं. मग हे करू शकत असताना ॲडिशन तर जाऊ द्या, ॲडिशन तर तुम्ही करणारच नाही. काय अडलं नाही ॲडिशन करण्यावर? कशाला ॲडिशन करायचे? किती टक्के मत आहेत, कुठे दिव्यांगजनामध्ये एकी, काय एक होत नाहीत हे त्यांना पक्क माहिती आहे. विविध ठिकाणी वाटून घेतलेला, डिस्ट्रीब्यूट झालेला, स्कॅटर झालेला दिव्यांग आहे. आणि पंधराशे रुपये पेन्शन मिळाले की दिव्यांग खुश होतो. थोडीशी वाढवायची म्हणलं तरी आम्ही वाढवणार नाही. इतक्या मोठे आंदोलन झाले, सगळं झालं, विविध संघटनांनी आंदोलने केले, आपल्या त्या पेन्शनच्या मुद्द्यावर कोणी सहज वळून तरी बघितलं का? का बघणार? बघणारच नाही. आजच्या तीन डिसेंबरला आपण सर्वजणांनी एक शपथ घेणं जरुरी आहे. मी, तुम्ही, आपण प्रत्येक दिव्यांग एकत्र येऊ, एकत्र राहू, एकमेकाच्या हितासाठी झगडू. माझ्याकडे जे नॉलेज आहे ते नॉलेज मी दुसऱ्या दिव्यांगजनाला देईल आणि त्याचं भलं करेल. हे मी बोलतोय, माझ्या मनात चाललंय म्हणून बोलतोय. होईल का नाही त्या परमेश्वराला माहिती. प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये दिव्यांगजनासाठीच्या उपयुक्त सुविधा राहायला पाहिजे आहे.
कुठल्या कार्यालयात आहेत, कुठल्या बँकेत आहेत? त्या एवढ्या मोठ्या पायऱ्या चढत जाणार तो दिव्यांग, रॅम्प नको. जिल्हाधिकारी कार्यालय बघा, तहसील कार्यालय बघा, मोठ्या मोठ्या त्या डीसीसी बँक वगैरे बघा, या सगळ्या बँकेमध्ये दिव्यांगजनासाठी का सुविधा नाही? आणखीन एक खेदाने सांगावं वाटतंय, मी परवा रेल्वेने प्रवास केला, त्या रेल्वे स्टेशनला लिफ्ट होती, त्या लिफ्टवर स्पष्ट लिहिलं होतं ही लिफ्ट फक्त वृद्ध आणि दिव्यांग यांच्यासाठीच आहे. पण त्या लिफ्टमध्ये वृद्ध पण चढू शकत नव्हता आणि दिव्यांग पण चढू शकत नव्हता, कारण बाकीचे सगळे सदृढ दिव्यांगांना ढकलून देत, वृद्धांना ढकलून देत त्या लिफ्टमध्ये चढत होते. तिथं कोणी का माणूस ठेवला नाही? म्हणजे परत ही पण गोष्ट कागदावरच का शो करण्यासाठी आम्ही दिव्यांगजनाला देत आहोत, तुम्ही काहीच देत नाही दिव्यांगजनाला. आणि परत एकदा म्हणतोय, देणार पण नाही, कारण आमच्यात एकी नाही, आम्ही विखुरलेलो आहोत. आमच्या प्रत्येकाच्या डोक्यात आमचं आमचं छत्र आहे आणि त्याच्यापेक्षा पुढचं आमची ज्यावेळेस गरज असते त्याच वेळेस आम्ही संपर्क करतो. आमची गरज संपली, आमचा विषय संपला, बाकीचे सगळे दिव्यांग खितपत जगो, आम्हाला काही देणं घेणं नाही. हे जोपर्यंत होणार आहे तोपर्यंत दिव्यांग हक्क कायदा दोन हजार सोळा फक्त आणि फक्त कागदावरच राहणार आहेत आणि त्या कायद्याच्या अनुषंगाने काढलेले परिपत्रक पण कागदावरच राहणार आहेत. परीक्षा फीस मध्ये माफी हा एक विषय, या विषयाबद्दल फार कमी नोकरीसाठी अर्ज करणाऱ्या दिव्यांगजनाला माहिती आहे. परीक्षेसाठी माफी, परीक्षा फीस आणि इतर फीस मध्ये माफी करायला पाहिजे असा सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे. त्याच्या आधारे सेंट्रल गव्हर्नमेंटनी याबद्दलचं परिपत्रक काढलंय. मग ते परिपत्रक सेंट्रल गव्हर्नमेंटनी लागू केलंय का स्टेट गव्हर्नमेंटने लागू केलंय याचा अभ्यास तुम्ही आणि मी करायला पाहिजे. काहीतरी फीस ठरवायची अकराशे रुपये, सूट दिली शंभर रुपये, काय उपकार केले राव. पण हे का होतंय? आपल्यात जागरूकता नाही. हे का होतंय? आपल्याला या सगळ्या गोष्टीचं नॉलेज नाही. प्रत्येक दिव्यांगजनाने जर काढलेल्या परिपत्रकाचं नॉलेज घेतलं, आता तर गुगल आहे ना तुमच्या हातात, गुगल ट्रान्सलेट नावाचं एक जर प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड केलं तरी तुम्हाला कुठल्याही भाषेचं परिपत्रक तुमच्या भाषेत वापरता येतं ना. मग हे वापरता येत असताना पण तुम्ही त्याचा वापर का करत नाही आणि नॉलेज का घेत नाही? नॉलेज जर असेल माझ्याकडे तर मी माझी बाजू पक्की भक्कम व्यवस्थित मांडू शकल, अगदी बरोबर आहे. पण नाही, घ्यायचंच नाही नॉलेज, मला रेडीमेड पाहिजे. ही मानसिकता आपली. माफ करा, दिव्यांग दिन, जागतिक दिव्यांग दिन, त्या दिनी मी थोडंसं दिव्यांगजनासाठी पण परखड बोलतोय, त्याच्याबद्दल मी माफी मागतो. पण हे जे बोलतोय या बोलण्याचा अर्थ असा आहे की तुम्ही मी प्रत्येक दिव्यांग एक झालाच पाहिजे. आपण आजच्या दिवशी शपथ घेतली पाहिजे. मी स्वतःच तर दिव्यांग हक्क कायद्याच्या संबंधित सर्व गोष्टी वाचून भलं करूनच घेईल, माझ्याबरोबर माझ्या सानिध्यात येणाऱ्या कमीत कमी दहा दिव्यांगजनाचा फायदा करेल.
ही जर भूमिका तुम्ही मी प्रत्येकाने ठेवली तर तुम्हाला आणि मला कुठल्याही कुबड्याची गरज लागणार नाही, कुठल्याही मदतीची, कुठल्याही एखाद्याच्या उपकाराची गरज लागणार नाही. तुम्ही मी प्रत्येकजण सक्षम राहू. पेन्शन वाढ झालं, शिधापत्रिका झालं, अरे अधिकारी तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला ते नाही नाही असं काही नाहीच आहे आमच्याकडं, बापरे बापरे. आणि आपण पण हो साहेब मग नंतर कधी यायचं, त्याला विचारा ना का नाही, लेखी द्या, लिहून घ्या त्याच्याकडनं, हे माझा लेखी अर्ज, दोन प्रतिमध्ये अर्ज दे लिहून याच्यावर, हे नाही होत म्हणून लिहून घ्या ना त्याच्याकडनं, त्याला कायद्यात बोला ना, याचना करू नका. दिव्यांग बांधवाचं एक छोटंसं चुकतंय, मी गरीब आहे मला मदत करा वगैरे, याचनेच्या फंद्यात पडू नका. याचना करून काही मिळणार नाही. याचना केल्यावर आपण दुबळे आहोत हे स्पष्ट दिसतंय. तो माझा अधिकार आहे, तो मला मिळालाच पाहिजे, याबद्दल बोलायला पाहिजे. असंख्य दिव्यांगजनाला त्रास होतो, शेजाऱ्याचा त्रास होतो, भावकीचा त्रास होतो, मारामारी होते, सगळं होतं. ज्यावेळेस तो दिव्यांगजन पोलीस स्टेशनला जातो, मध्ये एका दिव्यांगजनाने मला फोन केला, तिथल्या संबंधित कोणीतरी सेकंड अधिकारी होता, त्यांना मी बोललो की दिव्यांग हक्क कायदा दोन हजार सोळाचं कलम नंबर ब्याण्णव या केसमध्ये फिट होतं आणि ते लावा. तो अधिकारी काय म्हणतो, नाही मला माहीतच नाही. म्हणजे म्हणजे मग महाराष्ट्राचे जे आयुक्त आहेत आपले चीफ, आपले स्टेट कमिशनर, त्या स्टेट कमिशनरनी काढलेले परिपत्रक त्या संबंधित एस पीने वाचले नाहीत का? त्या परिपत्रकामध्ये लिहिलेलं आहे दर महिन्याला तुम्ही जे मीटिंग घेता त्या मीटिंगमध्ये तुमच्या प्रत्येक पोलीस स्टेशनच्या प्रभारी यांना दिव्यांग हक्क कायद्याबद्दल नॉलेज द्यायला पाहिजे. ते वाचलंच नाही का? महाराष्ट्र शासन एवढ्या मोठ्या ह्याच्याने वल्गना करते की दिव्यांग हक्क कायद्याची जागृती आम्ही करू, तमी करू, येऊ करू, त्यौ करू, झालीच नाही का? या अशा अधिकाऱ्याच्या हातात दिव्यांग हक्क कायद्याचं कागदच पडला नाही का? क किंवा त्यांची मानसिकताच नाही का मदत करायची? मग तुम्ही साधे I P C लावून काय त्या दिव्यांगजनाचं भलं करणार आहेत? आणि त्याच्यानंतर त्याच्या उपरांत त्या दिव्यांगजनाला दहा दहा नाही नाही तुला चौकशी करायची, तुला विचारणी करायची, अरे तो दिव्यांग आहे ना, तो ऐंशी टक्के दिव्यांग आहे, का किती वेळेस तुमच्याकडे चौकशीसाठी येणार आहे? मानसिकताच नाही. आणि याच्या मागचं आणखीन एक कारण आहे, पोलीस डिपार्टमेंट सोडा, पण बाकीचे जे काही डिपार्टमेंट आहेत इन्क्लुडिंग आपलं मंत्रालय, दिव्यांग मंत्रालय कुठे आहे? बऱ्याच दिव्यांगजनाला माहीत नाही काय चाललंय, बऱ्याच दिव्यांगजनाला माहीत नाही काय नेमकं होणार आहे, बऱ्याच दिव्यांगजनाला माहीत नाही मंत्रालयातील कर्मचारी कोण आहेत, असंख्य दिव्यांगजनाला माहीत नाही. असे ज्या गोष्टी आहेत ना, ज्या गोष्टी दिव्यांग हितासाठी चे ऑफिसेस तुम्ही तयार केलेले आहेत, मग ते रेशन कार्ड कुठले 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 राहू दे, रेशन कार्ड आरटीओ मध्ये एखादा दिव्यांग बसवा ना, त्याच्याकडे काम द्या, दिव्यांगाच्या सगळ्या का फाईल तू बघायच्या.
तहसीलमध्ये एखादा दिव्यांग बसवा, त्याच्याकडे काम द्या की नाही दिव्यांगजनाचं रेशन कार्ड वगैरे सगळं तो बघायचं. पेन्शनच्या डेस्कवर दिव्यांग बसवा ना. तो दिव्यांग असेल त्यावेळेस त्याला दुसऱ्या दिव्यांगाची अडचण लक्षात येईल. हे सदृढ जे आहेत ना, यांना तुमचं माझं दुःख काय कळणार आहे आणि का कळावं? आणि आपण पण परत जाऊन याचना करायच्या, त्यांनी तोंड घेऊन हे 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 करून परत पाठवायचं, कारण त्याला धाक नाहीये दिव्यांग हक्क कायद्याचा. त्याला हे माहित नाही त्या कायद्यामध्ये काय, कशासाठी लिहिलं equal opportunity, no no discrimination, कशासाठी? नुसतं कागदावर. अहो छोटंसं जरी आपल्याला झड करून दिलं तर तो आपला अपमान आहे. ते कायद्यात लिहिलेलं आहे. आपल्याला ब्याण्णव नंबर सारखा ॲट्रॉसिटीची गोष्ट आपल्याकडून दिलेली आहे, पण ते तुम्हाला मलाच माहित नाही, तर आपण त्या पुढच्या अधिकाऱ्याला काय बोलणार आहे? भांडायचे असं म्हणत नाही मी, माझा राईट हा आहे हे त्या अधिकाऱ्याला तरी कमीत कमी कळलं पाहिजे ना. ते कधी कळणार आहे? त्यांनी वाचलं नाही वाचलं जाऊ द्या, तो कशाला वाचणार आहे? त्याला फक्त एवढं वाचायचं कळतं, तो कशाला वाचणार आहे? तो वाचणार नाही त्याच्या जागेवर, पण माझा जो अधिकार आहे तो तरी मी त्याला सांगितला पाहिजे आणि त्याला कळला पाहिजे. आता आणखीन एक गोष्ट, फडणवीस ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी डिक्लेअर केलं होतं की दिव्यांगजनासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये न्यायालय आणि दोन सरकारी वकील दिले जातील. कुठे आहेत? कोणत्या जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी कोणतं न्यायालय? पुणे सोडलं तर मग का नाही ते न्यायालय स्थापन झाले? अहो दिव्यांगजनाला एक छोटीस केस करायची असेल तर त्या दिव्यांगजनाला किती मोठे हेलपाटे करावे लागतात, त्याची तेवढी आर्थिक मजबूती आहे का? हायकोर्टातले वकिलाची फीस द्यायची त्याची तयारी आहे का? तो आर्थिकदृष्ट्या तेवढा सक्षम आहे का? मग जर ते नसेल तर मग प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिव्यांग, आणि त्याचा एक फायदा आहे ना, दिव्यांग न्यायालय होईल त्यावेळेस त्या ठिकाणी जे चालणार आहे ते फक्त दिव्यांग हिताचे आणि दिव्यांग हक्काचे जे कायदे आणि परिपत्रक आहेत त्याच्या बेसिसवर चालणार आहे. जज साहेब पण त्या बेसिसवर परफेक्ट निर्णय देऊ शकतात आणि त्या ठिकाणचे वकील साहेब पण त्यांचे ते डॉक्युमेंट जे की रोज बघतायत त्या गोष्टीनुसार ते आपल्याला मदत पण करू शकतील. पण हे फक्त कागदावरच का राहणार? कागदावरच राहणार ना. तुम्ही काहीच बोल नका, आम्ही फक्त कागदावर ठेवणार आहेत, शो करणार आहेत आम्ही, शो. कारण तुम्ही एक नाहीत आणि तुम्ही एक होणार नाहीत याची शाश्वती आम्हाला आहे, म्हणून आम्ही फक्त कागद पुढे आणतो. हे कागद वाचा, ते कागद. दिव्यांगजनाचं एवढं भलं केलं, एस टी मध्ये रांगत येणारा दिव्यांग एस टी मध्ये येतोय, कंडक्टर हलत नाही त्याला वर घेण्यासाठी. एक गोष्ट, प्रत्येक एस टीला रॅम्प लावा, हा नियम कितीतरी वर्षापूर्वी झालेला आहे. कुठल्या एस टीला रॅम्प लावले? दरवाजाचे तिथे रॅम्प लावा आणि चढू द्या त्या दिव्यांगजनाला वर. आहा, ते कशाला चढू द्यायचं? एखाद्या प्रत्येक एस टी स्टँडवर जर दोन व्हीलचेअर ठेवल्या तर त्या दिव्यांगजनाची परेशानी होणार नाही ना.
हा, काय करायचं परेशानी करून? तिकीट देतानाच आम्हाला कंटाळा येतो, म्हणतो तू कसला दिव्यांग, अच्छा तू का, हा हे कार्ड का, अरे तिचा हे बॉस आहे काय? आणि मग एवढाच तुझ्यात दम आहे ना कंडक्टर, तिकीट चेकर, तुझ्यात एवढाच दम आहे तर त्या दमाचा वापर कर ना बोगस धरायला. तुझ्यासमोर कितीतरी रोज बोगस येतात ना, येतात का नाही? काय करता तुम्ही बोगसचं? बोगसचे कार्ड घेऊन खिशात ठेवता, हा तू उतर, तेरी भी चूप मेरी भी चूप, करा ना केसेस. तिथं डेअरिंग होणारच नाही ना. डेअरिंग त्या दुबळ्या दिव्यांगजनासमोर तुमची होते आणि ही होतच राहील, कारण त्या एस टी मध्ये जर चार दिव्यांग असतील तर ते तीन दिव्यांग त्या एका दिव्यांगाच्या मदतीला येत नाहीत, आणि जर येत असतील तर मात्र त्या ठिकाणी त्या दिव्यांगजनाला न्याय मिळणारच आहे, एवढं पक्क. अजून एक विषय आहे स्वावलंबन विमा, इन्शुरन्स. निरामय इन्शुरन्स आहे, त्या निरामय इन्शुरन्सचा फायदा चार प्रकारच्या दिव्यांगजनाला मिळतो, पण बाकीचे राहिलेले जे प्रकार आहेत त्या दिव्यांगजनाला इन्शुरन्सचा फायदा व्हावा म्हणून स्वावलंबन दिव्यांगजन स्कीम लागू करण्यात आली. ती स्कीम चालू आहे, ते बंद झाली कोणालाच माहित नाही. बरं, काही बँकांचे नाव आहे, त्या बँकांना आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला. अरे तिथून पुढे जे कॉल त्या बँकांचे चालू झाले, आमच्याकडे हे आहे, आमच्याकडे ते आहे, तुम्हाला आम्ही एवढा फायदा देऊ. त्या झिंगऱ्याला मी विचारलं की बाबा तू ते फायदा देतोय स्वावलंबन हेल्थ इन्शुरन्स काय? नाही, त्याच्याबद्दल आम्हाला अभ्यास करावा लागेल. मग तुझ्या वेबसाईटवर कशाला लिहिलंय तडपडायला, कशाला लिहिलंय? म्हणजे फक्त कागदावर तयार करायचं, बाकी चलन कसं चलन बघायचं. त्या हेल्थ इन्शुरन्सचा फायदा दिव्यांगजनाबरोबर त्याच्या परिवाराला पण होणार आहे. जर समजा एखादं ऑपरेशन करायचं म्हणलं तर त्या त्या गोष्टीचा फायदा दिव्यांगजनाला होणार आहे. रोजचे रोज तपासण्या, रोजचे रोज डॉक्टरला कन्सल्टेशन, डॉक्टरची फीस, मेडिकलचा खर्च, या सगळ्या हेल्थ इन्शुरन्स मधून होणार आहे. असं दिव्यांगजन माझ्या युट्यूब चॅनलच्या कॉमेंट्समध्ये लिहितात, या या गोष्टीची गरज आहे, असं असं ऑपरेशन करायचंय, त्याच्यासाठी कोणत्या स्कीम आहेत. ठीक आहे, महात्मा फुले वगैरे या स्कीम आहेत, राजीव गांधी जीवनदायी योजना या स्कीम आहेत, पण दिव्यांगजनासाठी अशी वेगळी स्कीम का नको? का नको? लाडली बहीणला पंधराशे रुपये दोन दोन महिन्याचे द्यायला तुमच्याकडे पैसे खनाखन दिले आणि दिव्यांगजनाची पेन्शन दोनशे रुपयाने वाढवायला तुम्हाला कंटाळा आला. तुमची जी बैठक झाली, मीटिंग झाली, काय जे झालं ते तुम्ही तिथं साधं दिव्यांग दिव्यांग हे नाव पण काढलं नाही तुम्ही. इतकं का तिटकारा तुम्हाला? काय वाकड केलं दिव्यांगजनांनी तुमचं? आता तरी नवीन शासन येते, आमच्या दिव्यांग जागतिक दिव्यांग दिनाचं औचित्य साधून या नवीन शासनाने तीन तारीख तुमचं शासन येते पाच किंवा सहा तारखेला, पहिलं काम करा की दिव्यांग हितासाठी या या गोष्टी आमच्याकडे पेंडिंग होत्या त्या गोष्टी आम्ही लागू करतोय. दिव्यांगजनाला चार पाच हजार रुपये पेन्शन आम्ही लागू करतोय.
दिव्यांगजनाच्या रेशन कार्डसाठी इथून पुढे कुठलाही अडथळा येणार नाही हे लागू करतोय. घरी जाऊन जसं वृद्धाचं दिव्यांगजनाचं मतदान घेतलं त्याच पद्धतीने रेशन कार्डसाठी आमचा अधिकारी दिव्यांगजनाच्या घरी जाईल हे लागू करतोय. एस टी मध्ये कुठल्याही कंडक्टरने जर दिव्यांगजनाला त्रास दिला तर त्याला कठोर सजा होईल या गोष्टीची आम्ही व्यवस्था करतोय. आरटीओनी जर परिपत्रक न वाचता स्वतःचा शहाणपणा केला तर त्याच्यावर कारवाई केली जाईल याचं नियोजन आम्ही करतोय. पोलीस स्टेशनच्या प्रत्येक म्हणजे प्रत्येक जिल्ह्याच्या एस पीला दिव्यांग हित कायदा नेमका काय आणि त्याचा अवलंब कसा करावा, कलम नंबर एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव नेमकं काय आहे या गोष्टीचं नाव ज्ञान नॉलेज आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनच्या प्रभारीला देऊ. हे सगळे परिपत्रक काढा ना, या परिपत्रकामध्ये शेवटची एक लाईन लिहा, सदरील गोष्टी जर लागू नाही झाल्या आणि याच्याबद्दल जर दिव्यांगजनाची तक्रार आली तर संबंधित अधिकाऱ्यावर मोठी कारवाई करण्यात येईल. दिव्यांग हिताच्या या सगळ्या गोष्टी केल्या तर दिव्यांगजन तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचल आणि त्याचबरोबर पुण्याचं काम तुमच्याकडनं होईल. फक्त एक गोष्ट मला वाटते, आपण फक्त ते पेन्शन पेन्शन घेऊन बसण्यापेक्षा मला स्वावलंबी बनण्यासाठी नेमकं काय करता येईल, मी माझा व्यवसाय करून माझं जीवन कसं जगू शकतो. ठीक आहे, मी ऐंशी टक्क्याच्या पुढचा बेंचमार्क डिसेबल आहे, तरी पण मला माझं स्वाभिमानाचं जीवन जगण्यासाठी नेमकं माझ्या उदरनिर्वाहासाठी काय व्यवस्था होऊ शकते, मग ते जिल्हा परिषदमधून असू द्या, मग ते आपल्या समाज कल्याणमधून असू द्या, मग ते आपल्या महामंडळातून असू द्या, छोटी मोठी फाईल, त्या फाईलच्या माध्यमातून आपण आपल्या उदरनिर्वाहासाठीचं कर्ज आणि एक मात्र महत्वाची गोष्ट, त्या कर्जाची प्रामाणिकपणे परतफेड. कारण ज्यावेळेस मी परतफेड करायला लागतो, ज्यावेळेस माझ्या डोक्यावर ओझं असतं, त्यावेळेस मी मेहनत पण तेवढीच करतो आणि त्या मेहनतीचा फायदा मी परतफेड केलेलं जे अमाऊंट जमा होणार आहे ते अमाऊंट दुसऱ्या एका दिव्यांगजनासाठी वापरली जाईल, याचा पण विचार प्रत्येक दिव्यांगजनांनी केलाच पाहिजे. व्हिडिओच्या शेवटी थोडा व्हिडिओ लांब आहे त्याच्याबद्दल माफ करा, आणखीन खूप काही बोलायचं होतं. व्हिडिओच्या शेवटी एक अपील करतोय, तुम्ही मी दिव्यांग, आपली जात दिव्यांग, आपलं कुटुंब दिव्यांग, तुम्ही आणि मी एकाच कुटुंबातील भाऊ बहीण, तुम्ही मी एकत्र येऊ, तुम्ही मी एकत्र येऊन एकमेकासाठी मदत करू. असे काही दिव्यांग आहेत जे सांगतायत की माझी केस आहे सर त्या कोर्टामध्ये, माझं जाऊ द्या, माझं जे होईल ते होईल, पण माझ्यामुळं पुढच्या चार दिव्यांगजनांना तरी अडथळा होऊ नये एवढं काम मी करणार आहे. अशा प्रकारचे प्रत्येक दिव्यांगजनाने जर भावना ठेवली तर मात्र पुढच्या वर्षीचा तीन डिसेंबर हा आपल्यासाठी अगदी चांगला असेल याची मला खात्री आहे. तर आजपासून शपथ घ्या, प्रत्येक दिव्यांगजन भाऊ बहीण म्हणून एकमेकासाठी जीवनभर मदत करेल. माझ्याकडे जेवढं नॉलेज आहे तेवढं नॉलेज मी दुसऱ्या दिव्यांगजनाला देण्याचा अतोनात आणि प्रामाणिक प्रयत्न करेल. नमस्कार मित्रांनो, जागतिक दिव्यांग दिनाच्या आपल्या सर्वांना माझ्यातर्फे, सर्व दिव्यांग बांधवातर्फे, आमचा हक्क दिव्यांग ग्रुपच्या सर्व सदस्यातर्फे आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा.